छत्रपती संभाजीनगरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयावर ज्या दिवशी vanchit bahujan aaghadi ने मोर्चा काढला त्याच्या दुसऱ्या दिवसापासून अशा अनेक पोस्ट सोशल मीडियावरती येत आहेत आणि मला देखील व्हॉट्सअपवर शेअर केल्या जात आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध नेमका कोणाला होता आणि डॉक्टर babasaheb ambedkar नेमकं कोणत्या संघटनेसोबत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघाच्या कार्यालयाला भेट दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघाला आपला मित्र म्हटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघाकडे मी त्या आपुलकीने पाहतो असं म्हटलं. अशा अनेक पोस्ट येत आहेत आणि दुसरी अशा पोस्ट येत आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसने कशा पद्धतीने विरोध केला हे देखील सांगणाऱ्या पोस्ट येत आहेत. आता या दोन्ही पोस्ट जर आपण बघितल्या तर काँग्रेसच्या विरोधामधल्या पोस्ट आहेत आणि डॉक्टर babasaheb ambedkar हे संघाच्या कसे फेवरमध्ये होते हे सांगणाऱ्या पोस्ट आहेत. माझं म्हणणं असं आहे की डॉक्टर babasaheb ambedkar संघाच्या फेवरमध्ये होते की नाही हा विषय नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसने किती विरोध केला हा देखील विषय नाही. आता वेळ ही आलेली आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आणि भारतीय जनता पक्षाने नेमकं आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांसोबत कसं वर्तन ठेवलेलं आहे आणि नेमकं इथल्या दलित शोषित पीडित वर्गासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने नेमकं काय केलेलं आहे. जर डॉक्टर babasaheb ambedkar संघाच्या फेवरमध्ये होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर काँग्रेसने विरोध केलेला होता तर हे आता सांगण्याची वेळ नाही आहे. आता सध्या नेमका हा वर्ग काँग्रेससोबत का गेला याचं चिंतन करणं हे RSSचं काम आहे असं मला वाटतं. आता काँग्रेससोबत का गेला याचे 2-3 कारणं मी तुम्हाला सांगतो. त्यातलं पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर काँग्रेसने अशा काही संस्था उभ्या केल्या ज्या संस्था काँग्रेसच्या नेत्यांच्या होत्या आणि या संस्थांमध्ये त्यांनी इथला जो दलित वर्ग होता त्यांना आरक्षणाच्या माध्यमातून ज्या राखीव जागा होत्या त्या राखीव जागेवरती त्या लोकांना नोकऱ्या दिल्या. हालाकी स्वातंत्र्यापूर्वी याचं प्रमाण अतिशय नगण्य होतं, पण स्वातंत्र्यानंतर मात्र या सगळ्या संस्था काँग्रेसच्या ताब्यात राहिल्या आणि काँग्रेसने या संस्थेमध्ये या लोकांना नोकऱ्या दिल्या. ती पिढी काँग्रेसला मिळाली. त्याच्यानंतर दुसरी पिढी आली, ती दुसरी पिढीही त्यांच्याच संस्थेमध्ये नोकऱ्या करण्यात गेली. तिसरी पिढी आली, तिसरी पिढीही त्याच संस्थांमध्ये नोकरी करण्यात आली आणि तो एक पक्का काँग्रेसचा वर्ग होऊन गेला. हा एक वर्ग काँग्रेसला मिळाला आणि तो सातत्याने काँग्रेस कशी चांगली आहे हे सांगत राहिला. दुसरा जो वर्ग होता हा दुसरा वर्ग हा कार्यकर्त्यांचा होता.
आता या कार्यकर्त्यांसाठी नेमकं काँग्रेसनं काय केलं याचं जर आपण चिंतन केलं तर आपल्याला असं दिसेल की कार्यकर्त्यांच्या मनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी जी भावना होती ती भावना काँग्रेसने कॅच केली. कशी कॅप्चर केली? कार्यकर्त्यांना दोन गोष्टी महत्त्वाच्या वाटत होत्या. एक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमधला विषय आणि दुसरा म्हणजे त्यांनी जो काही भारतीय संविधानाचा विषय समोर ठेवलेला होता तो विषय. या दोन महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी समोर आणलेल्या होत्या आणि या दोन्ही गोष्टींच्या बाबतीमध्ये त्यांनी या कार्यकर्त्यांना अतिशय फेवरमध्ये आणण्याचा प्रयत्न केला. कसा प्रयत्न केला तर त्यांनी दोन गोष्टी केल्या. एक तर त्यांनी संविधानाच्या बाबतीमध्ये या लोकांचं काय म्हणणं आहे हे काँग्रेसने जाणून घेतलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंत्या साजऱ्या करण्यामध्ये काँग्रेसने या कार्यकर्त्यांना सपोर्ट केला. आता याच्यामध्ये देखील ज्या जयंत्याला विरोध करणारा एक वर्ग होता आणि त्या वर्गाने या जयंतीच्या कमिट्यावरती, या जयंतीच्या मिरवणुकीवरती दगडफेकी केली. एका वर्गाने दगडफेक केली, दुसऱ्या वर्गाने त्या दगडफेकीमधून झालेले जे काही विरोध होता तो मिटवण्याचं कामही केलं. अशा दोन्ही बाजूला हे दोनच वर्ग होते. विरोधही त्यांनीच करायचा आणि त्या विरोधाला संपुष्टातही त्यांनीच आणायचा आणि त्यांनी सांगायचं की आम्ही तुमच्यासोबत आहोत. हे दोन्ही वर्ग काँग्रेसमध्ये होते आणि या दोन्ही वर्गातला एक वर्ग हा या कार्यकर्त्यांसोबत होता. हे दोन्ही वर्ग ज्यावेळेस निवडणुकीत एकत्र यायचे त्यावेळेस या कार्यकर्त्याला थोडाफार मानसन्मान दिला जायचा आणि हाच मानसन्मान त्याला भुरळ पाडणारा होता आणि म्हणून हा कार्यकर्ता त्या भुरळ पडल्यामध्ये गेला आणि त्याने काँग्रेसला सपोर्ट करायला सुरुवात केली. हा दुसरा वर्ग त्यांना मिळाला. आता तिसरा जो वर्ग आहे या तिसऱ्या वर्गाकडे आपण थोडंसं बारकाईनं बघितलं पाहिजे की या तिसऱ्या वर्गाला नेमकं काय हवं होतं आणि काँग्रेसने नेमकं त्यांना काय दिलं. हा तिसरा वर्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये जो भावनिक होता, ज्यांना भारतीय संविधान हवं होतं, या भारतीय संविधानाच्या बाबतीमध्ये या तिसऱ्या वर्गाने प्रचंड अशी जनजागृती करायला सुरुवात केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान कसं लिहिलं, त्यांनी संविधानामध्ये काय आणलं, या गोष्टी त्यांनी सांगायला सुरुवात केली आणि याच गोष्टीसाठी काँग्रेसने या लोकांना स्टेज दिलं की ठीक आहे, तुम्ही जे सांगताय ना ते खूप महत्त्वाचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान दिलेलं आहे आणि ते किती महत्त्वाचं आहे. आणि याच्यासाठी त्यांनी या कार्यकर्त्यांना स्टेज दिलं, स्टेजबरोबर त्यांना मानधनही दिलं, मानही दिला आणि यांना जगण्याचे काही आधारही उभे करून दिले की हा विचारवंत आहे आणि हा जगला पाहिजे. आणि हा विचारवंत देखील या काँग्रेसच्या हाती लागला आणि त्याने देखील काँग्रेसचा प्रचार करायला सुरुवात केली. हे तिन्ही वर्ग हे काँग्रेसला मिळाले आणि काँग्रेसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत जो अन्याय केला होता तो दूर केला.
चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका बाजूला या वर्गाला काँग्रेसचा विरोधही राहायचा, निवडणुकीमध्ये काँग्रेस या वर्गाचा पराभवही करायची आणि दुसऱ्या बाजूला या वर्गासाठी राज्यसभेचे आणि विधान परिषदेचे दरवाजेही उघडले जायचे. म्हणजे राजकारणामध्ये हा वर्ग त्याच्या ताकदीने उभा नाही राहिला पाहिजे याची काळजी देखील काँग्रेसने घेतली. त्याला जे काही उभं करायचं आहे ते आम्ही उभं करू हे त्यांनी दाखवून दिलं आणि त्यांचा एका बाजूला निवडणुकीत पराभव केला आणि दुसऱ्या बाजूला पराभव झाल्यानंतरही त्याला राज्यसभेचे आणि विधान परिषदेचे दरवाजे उघडे करून दिले आणि त्यांना तिथं नेऊन बसवलं. त्याच्यामुळं पहिला वर्ग, दुसरा वर्ग, तिसरा वर्ग आणि हा चौथा वर्ग हे चारही वर्ग काँग्रेसच्या हाती लागले आणि त्यांनी काँग्रेस कशी चांगली आहे हे सांगायला सुरुवात केली. हे चारही वर्ग आजही त्या काँग्रेसच्या त्याच म्हणजे पायावरती उभे आहेत. आता हे भाजपला करता आलं का किंवा संघाला करता आलं का? नाही, त्याची काही कारणं आहेत. संघाला आणि भाजपला संस्था उभ्या करता आल्या नाहीत आणि त्या संस्थेमध्ये या वर्गाला नोकऱ्या देता आल्या नाहीत. त्यांनी या वर्गाला सातत्याने मनुस्मृतीचे विरोधक म्हणून पाहिलं आणि त्यांनी या वर्गाला सातत्याने विरोध केला. ही झाली एक बाजू. दुसरी बाजू म्हणजे हे सत्तेत नसल्यामुळे त्यांना कार्यकर्ते उभं करता आले नाहीत आणि सत्तेत नसल्यामुळे त्यांना राज्यसभेचे आणि विधान परिषदेचे दरवाजे यांना उघडे करून देता आले नाहीत. आणि जे विचारवंत होते ते आपल्या विचाराच्या विरोधात आहेत हे चित्र सुरुवातीपासूनच निर्माण झालेलं असल्यामुळं या विचारवंतांच्या विचार ऐकून घेण्यापेक्षा या विचारवंतासोबत साधा चहाही भारतीय जनता पक्षाला आणि संघाला यांच्यासोबत घेता आला नाही आणि म्हणून आजही हे लोक त्यापासून अंतर ठेवून राहतात. तुम्ही जर त्यांच्यासोबत गप्पा मारल्या असत्या, त्यांचे विचार ऐकून घेतले असते, त्यातले चांगले विचार स्वीकारले असते आणि त्यांच्यासोबत चहा घेता आला असता तुम्हाला, तर कदाचित यातला काही वर्ग तुमच्याही हाती लागला असता, पण ते झालं नाही. आता फक्त काँग्रेस कशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विरोधक आहे एवढं सांगण्यामुळे काहीही होणार नाही. त्याच्यामुळे काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोध कशा पद्धतीने केला हे सांगण्यापेक्षा आज भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फेवरमध्ये कसा आहे, हा भारतीय संविधानाला कसा मानतो आणि यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या वर्गासाठी नेमकं काय केलेलं आहे हे सांगण्याची वेळ आलेली आहे. काँग्रेसने काय केलं हे सगळं माहिती आहे, त्याच्यामुळं हे डबल डबल सांगण्याची गरज नाही. आता फक्त हे सांगा की भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती काय केलेलं आहे, संविधानाच्या प्रती त्यांची काय भूमिका आहे, आरक्षणाच्या प्रती त्यांची काय भूमिका आहे आणि त्यांनी या वर्गासाठी नेमकं काय केलेलं आहे हे जर सांगण्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यशस्वी झाला आणि हे जर करण्यामध्ये संघ यशस्वी झाला तर हा वर्ग त्यांच्या हातामध्ये लागू शकतो, अन्यथा हा वर्ग त्यांना कधीही त्यांच्या हाती लागणार नाही. काँग्रेसने विरोध केला हे सांगून जर हा वर्ग इकडे येत असेल असं वाटत असेल तर हे शक्य नाही. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.